इंग्रजी असेल आणि त्या ताई म्हणाल्या त्या पद्धतीनं फ्रेंच असेल, जर्मन असेल, ह्या फॉरेन लँग्वेजेस सुद्धा शिकवण्याचे ऑप्शन शाळेंमध्ये दिलेले आहेत आणि मुलांचा, पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा कल त्या बाजूने जास्त दिसतो. मग फक्त हिंदीलाच आपण का आक्षेप घेतोय किंवा का विरोध करतोय?
मुळात तुम्ही बघाल तर ज्या भाषा आहेत, इतर भाषा त्यांना शिकायच्या ते शिकू शकतात, पण त्या पर्यायी भाषेत, त्याच्यावरती सक्ती नाही बघा कोणाची, सक्ती हिंदीचीच केली जाते. आज तुम्ही बोलता मराठीची अंमलबजावणी, आपली भाषा आपल्या भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला, पण तुम्ही बघाल तर इतर शाळांमध्ये Marathi Bhasha ही तेवढी शिकवली जात नाही, ती पर्यायी म्हणून ठेवली जाते, त्याची परीक्षा पण घेतली जात नाही. ही व्यवस्था आत्ताची.
पण आज जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यानुसार सर्व शाळांना मराठी शिकवणं हे सक्तीचं करण्यात आलेलं आहे. फर्स्ट लँग्वेज म्हणून त्या ठिकाणी मराठीला प्राधान्य द्यावं लागेल.
सक्ती आहे पण अंमलबजावणी होत नाहीये आणि त्याच्यावरती कोणत्याही शाळेने जर ते नियम तोडला तर कारवाई पण होत नाही. आतापर्यंत एक मला कारवाई दाखवा की शाळेवरती घेतलेली आहे, अजून एकही कारवाई घेतलेली नाही. ह्याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. ते हिंदी धार्जिण आहे. आज आपले मुख्यमंत्री सुद्धा हिंदीमध्ये भाषण करतात. मला हे कळत नाही की ते नक्की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की युपी बिहारचे मुख्यमंत्री आहेत. मला हा प्रश्न पडतो कधी कधी. हे त्यांनी समजलं पाहिजे. आपली भाषा ही राज्याची मराठी आहे.